हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीच मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. स्वामी तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा अगदी लवकरात लवकर पूर्ण करू दे हीच मी स्वामींचरणी मनोमन प्रार्थना करते. तुम्ही स्वामींना कधी प्रश्न विचारला आहे का की स्वामी मला आता एक कोडं पडलेलं आहे, खूप मोठा हा प्रॉब्लेम आहे, याचं काय उत्तर आहे किंवा यातून मी कशी बाहेर पडू हे मला समजत नाही आहे, तर तुम्ही यातून मार्ग दाखवा. यासाठी तुम्ही कधी स्वामींना मी जे सांगणार आहे त्या प्रकारे प्रश्न केलेला आहे का? कारण स्वामी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देतात, स्वामी आपल्याला मार्ग दाखवतातच. भले मग तुमचा एकदम छोट्यात छोटा प्रश्न असू की ते तुम्हाला कळतच नाही आहे की मी आता काय निर्णय घेऊ, माझा निर्णय तर चुकणार नाही ना, आणि जर निर्णय चुकला तर त्याच्यानंतर जे होणार नुकसान आहे त्याचं मी काय करू शकणार आहे किंवा टेन्शन येतं तुम्हाला, तर तुम्ही जरूर आपल्या स्वामींच्या चरणाशी नतमस्तक होऊन मी जे सांगत आहे त्या प्रकारे तुम्ही एकदा करून बघा. पण तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असताल, प्रथमच व्हिडिओ पाहताय तर जरूर सबस्क्राईब करा, सोबतचे बेल बटन प्रेस करा व नवनवीन माहितीचे नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आपल्या आयुष्यामध्ये अनेक अशा गोष्टी होत असतात ज्यामध्ये आपल्याला अनेक संकटांचा सामना करावा लागतो, अडचणींचा सामना करावा लागतो. स्वामी सोबत असतात पण आपल्या प्रारब्धामुळे काही गोष्टी आपल्याला त्या सहन करूनच, प्रारब्ध भोगूनच संपवाव्या लागतात. त्यामुळे आपल्याला काही गोष्टी कळत न कळत जेव्हा त्यांचा सामना करताना त्रास होतो तेव्हा तो त्रास स्वामींना देखील होत असतो. म्हणूनच तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही असं कधीच म्हणू नका की स्वामी तुम्ही माझं ऐकत का नाही आहे, तुम्ही माझ्यासोबत नाही आहे का, तुम्हाला माझा त्रास दिसत नाही का, तुम्ही माझा त्रास बघून पण का शांत बसलाय, तुम्ही काहीच का करत नाही आहे माझ्यासाठी. तर असं काहीच नसतं. स्वामी खरंच आपल्यासाठी कुठून ना कुठून तरी मार्ग मिळावा यासाठी ते धडपड खरंच करत असतात. फक्त ती धडपड, ते प्रयत्न, स्वामींचे ते मार्ग काढण्याचा जो एक हे आहे, पद्धत आहे, ती जी आपल्याला दिसत नसते किंवा आपण तेवढे पवित्र नसतो किंवा आपल्यामध्ये तेवढी पावर नसते असं म्हणावं लागेल किंवा आपली कुवत नसते. त्यामुळं स्वामी जे चमत्कार करत आहेत आपल्यासाठी, जो मार्ग, जो रस्ता मोकळा करत आहे, ज्या रस्त्यांमध्ये काटे वगैरे आहेत, काही अनेक चिंता समस्या आहेत, ते सगळे बाजूला करत आहेत, ते आपल्याला दिसत नाहीये. म्हणून आपण स्वामींवर रागाने चिडतो, ओरडतो, रडतो त्यांच्या पुढे की स्वामी तुम्ही माझ्याकडे लक्षच देत नाहीये, तुम्ही माझी भक्ती, तुम्ही माझी जी श्रद्धा आहे त्याचा अंत पाहताय म्हणून. पण असं नसतं. आता हे जे पक्षी वगैरे आहेत, एवढीशी चिमणी, तिला खाण्यासाठी ती तिची जी काळजी आहे ती स्वामी करतातच ना. या नेचरमध्ये जी फुलं आहेत, एवढ्याशा फुलाला किती छान कलर दिलेला असतो, किती छान सुगंध असतो. तर मग आपलं जीवन स्वामी नक्कीच चांगलं करणार. आपलं जीवन तर किती सुंदर बनवत असतील. फक्त आपला जो दृढ विश्वास आहे तो जर डगमगला तर कोणत्याही गोष्टीमध्ये आपल्याला यश मिळणार नाही, हे तुम्ही लिहून घ्या. कारण जो विश्वास जेवढा पक्का असणार आहे तेवढाच आपला चांगला आपल्याला अनुभव येणार आहे. म्हणूनच तुम्ही गुरुवार वगैरे कोणत्या वाराची अजिबात वाट बघायची नाही आहे. ज्या क्षणाला तुम्हाला वाटते की आता माझ्या आयुष्यात किंवा अशा व्यक्ती पण असतात की ज्यांच्यामुळे आपल्याला त्रास होत असतो, तर मी काय करू त्या व्यक्तीसोबत बोलताना किंवा त्या व्यक्तीसमोर किंवा मला जाण्याची वेळ आहे तर मी कसं वागलं पाहिजे की भांडणं होणार नाहीत. तर अशाही गोष्टी असतील तर तुम्ही स्वामींसमोर बसायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे, फोटो असेल मूर्ती असेल, आणि बसून मनोमन स्वामींकडे बघायचं आहे. अगदी व्याकुळतेने स्वामींना सांगायचं आहे की स्वामी, मला आता कोणताही मार्ग सुचत नाही आहे, तुमच्या चरणी मी हे जे आहे माझं टेन्शन तुमच्या चरणी मी नतमस्तक झालेले आहे, माझं जे अडचणी आहे टेन्शन आहे हे मी तुमच्या चरणी ठेवलेलं आहे, यातून मला मार्ग दाखवा. आणि एका पानावरती तुमची समस्या जी आहे ती तुम्ही लिहायची आहे. पण ही समस्या लिहिताना यामध्ये तुम्हाला दोन छोट्या छोट्या चिठ्ठ्या बनवायच्या आहेत, ज्यामध्ये एक पॉझिटिव्ह आणि एक निगेटिव्ह, म्हणजे एक होकारार्थी असणार आहे आणि एक नकारार्थी असणार आहे. तुमची जी काही अडचण आहे ती लिहून हे मी करू किंवा हे मी नको करू असं तुम्ही लिहून स्वामींपुढे ठेवायचं आहे. त्यानंतर मनोमन तुम्ही एक माळ श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे तिथेच बसून, किंवा मग तारक मंत्र म्हणायचा आहे, सरळ मोठ्याने म्हणायचा अगदी तारक मंत्र, तुम्ही हात जोडून एकदम स्वामींना बघत तारक मंत्र म्हणायचा. आणि त्यानंतर एक तासाभराने किंवा एक दोन तासाने तुम्ही तिथली चिठ्ठी डोळे झाकून तुमच्या हाताला जी येईल ती तुम्ही स्वतः उचलायची आहे, काही कुणाला उचलायला सांगायची नाहीये. अशा बऱ्याच समस्या असतात की ज्या आपण कोणाला शेअर नाही करू शकत, किंवा जरी कोणाला सांगितलं तरी बऱ्याच वेळा आपली चेष्टा उडवली जाते किंवा आपल्यालाच या गोष्टींमधून काही सोल्युशन मिळत नाही. तर अशा वेळेस तुम्ही फक्त आणि फक्त आपल्या स्वामींजवळ बसायचं आहे मनोमन. मी सांगितलं त्या प्रकारे मी सुद्धा याच प्रकारे स्वामींना जेव्हा मला कोणत्या गोष्टीचं टेन्शन येतं, काय करू हे समजत नाही, तेव्हा मी स्वतः अशा प्रकारे स्वामींजवळ बसून एक तासभर या गोष्टीसाठी जर माझ्याकडे वेळ असेल तर नामस्मरण करत बसते सरळ, किंवा तारक मंत्र म्हणून तिथून उठून ते विसरून जाते आणि आपल्या कामाला लागते. ते विसरायचं आहे आणि आपलं काम आपण करायचं आहे. थोड्या वेळाने मग पुन्हा आपल्या लक्षात येतं तेव्हा आपण त्या चिठ्ठ्या उचलून बघू शकतो की त्यामध्ये काय येत आहे. जर स्वामींनी एखादी गोष्ट तुम्हाला करू नको जर असं सांगितलं तर खरंच ती गोष्ट तुम्ही करायची नाहीये. तुमच्या मनाविरुद्ध जर उत्तर आलं तर तुम्ही हे जाणून घ्यायचं आहे की पुढे जाऊन त्या गोष्टीमध्ये काही ना काहीतरी त्रास असणार आहे, म्हणून तुमच्या विरुद्ध ते उत्तर आलेलं आहे. प्रत्येक गोष्ट ही तुमच्या मनासारखीच होणार आहे असं नाहीये. जे तुमच्यासाठी योग्य आहे तेच उत्तर स्वामी तुम्हाला दाखवणार आहेत, तोच मार्ग स्वामी तुम्हाला दाखवणार आहे. मग तेवढ्याच विश्वासाने, तेवढ्या ठाम विश्वासाने, जो तुमचा विश्वास आहे स्वामींवरती तोच विश्वास तुम्ही कायम ठेवून त्या मार्गाने, ज्या स्वामींनी मार्ग दाखवलाय त्या मार्गाने जाण्याची तयारी तुम्ही करायची आहे. असा कोणताही प्रश्न असू शकतो आयुष्यामध्ये. बरेच असे संकट येतात, बऱ्याच आयुष्यात गोष्टी येतात ज्या आपण कोणालाही सांगू शकत नाही, तर त्या तुम्ही निश्चितच स्वामींजवळ मनमोकळं करू शकता आणि अनुभव घेऊ शकता. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.